टाक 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 लवकर.
पॅक करा तुम्ही, झालं तुमचं सगळे साहित्य करून पॅक करा, पॅक करा, पॅक करा.
हे बाकी सगळं डोसक्यात.
मग ते नाही, हे टाका की ह्यातच. ही कडी आणले का ह्याला? मोठी कडी होती की माझ्याकडे.
भैया मसाला बस का बिग चिकन लॉलीपॉप लॉलीपॉप मसाला टाकायचा काय राणी?
बस काय
होय. अरे आणि त्या नुसतं व्हिडिओ
पॉज करतोय की बाहेर नुसतं व्हिडिओ काय.
हे आवर आवर ते घाल घाल घाल
मोबाईल लय हलतोय का आता घाल. मित्रांनो नमस्कार. आता आपण आलेलो आहे, आपण डॅमवर आलेलो आहे. शेवटी आपल्याला जवळजवळ एक ते दीड तास लागलेला आहे डॅमवर येण्यासाठी. आणि तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे की कसं कसं यायचं आणि काय. तर तिथून कच्चा रोड आहे आणि कच्च्या रोडमधून डायरेक्ट ह्या रोडनं आलं तरी चालतंय. आणि ह्या साईडला आपलं ज डॅम आहे, इकडं पूर्ण डॅम आहे बघू शकता. आत आणि पोरं आपली गेलेले आहेत, बघूया मित्रमंडळी आपले गेलेत. आणि साईडला पूर्ण जंगल आहे. तर पाठी मित्रांनो या गाड्या आपल्या बघू शकता, या गाड्या लावलेल्या आहेत. आणि महत्त्वाचे म्हणजे गाडी लावण्यासाठी ठिकाण इकडं चांगलं आहे आणि जेवण करण्यासाठी पण ठिकाण जंगलामध्ये चांगलं आहे. ह्या साईडला डॅम चांगला आहे बघू शकताय, सुंदर वातावरणात डॅम आहे. आणि इकडं पूर्ण असं कचरा वगैरे टाकलेला आहे, पण कचरा करू नये कोणी इकडं आल्यानंतर. <clears throat> हे पूर्ण जंगल आहे आणि जंगलामध्ये इथं चुली वगैरे ठेवण्यात आलेले आहेत बघू शकताय.
हा बोला की.
गाडी इकडे देखील.
तर मित्रांनो आपले थोडी मित्रमंडळी येते आहेत, कारण आपलं जे जेवणाचं साहित्य आहे <clears throat> chicken वगैरे जे आहे ते साहित्य आपण सगळे इथं आणले. आणि भांडी वगैरे बघू शकता, इथं गॅस पण आणलाय आपण सगळं. गॅसला एक मेंबर आहे, आपलं जेवण करण्यासाठी वेगळे मेंबर आहेत. आणि आहेत मित्रमंडळी आपली सगळी आचारीच आहेत. आणि थोडी मंडळी काय आपली गेल्यात ला लाकडं आणायसाठी, चुलीला जे काय थोडंफार लाकड लागत ते आणण्यासाठी गेल्यात. तर बघूया आपण डॅम बघूया पहिल्यांदा सुरुवातीला कसं कसं आहे, आणि तुम्ही नंतर आपण काय जेवणाचा स्वाद घ्यायचाच आहे शेवटला.
तर हा ओंकार बघू शकता कसा कसं कसं काय हे पृथ्वीराज, हे बघा तो कंगवा पण आपल्या खिशातूनच आणतोय आणि मोबाईल ही त्याची आरसा आहे, मोबाईलमधून तो आरसा तयार करतोय.
पृथ्वीराज पाटील. पॉज कर पहिल्यांदा पहिल्यांदा पॉज कर, मी सांगते लाईव्ह. आरसा नाव आईना म्हणा, आईना
आपण भांग भांग पाडतोय बघा. हा काय खतरनाक रे.
आईना
इकडे दिलेलं आहे प्याज कटिंग करण्याचे एक साधन. काय दिले रे ते?
प्याज
चाकू आहे त्याच्याकडे, सुरी सुरी.
सुरी सुरी म्हणा, मोठ्या आचार्य म्हणा, मोठ्या आचार्य सिक्स्टी फाय.
आणि आपले नागेश काय करायला लागल्यात? नागेश कशात अंड्यात सिक्स्टी फाय करणार.
सिक्स्टी फाय.
आ, या या या. नागेश आचार्य सिक्स्टी फाय करायचं आणि अंड टाकलेलं पुढं.
हे हे राहते तेवढा व्हिडिओ कर की इंस्टा ते नाही ते बंद.
मित्रांनो, मी आलो आता पडसाळी डॅममध्ये, डॅमवर आलो आहे आणि तुम्ही बघू शकता जवळजवळ दोन तास मला आम्हाला गावामधून याला इथं लागलेलं आहे. आणि पडसाळी डॅम हे सुंदर आणि चांगल्या वातावरणात म्हणजे आहे आणि बघू शकता हे मस्त असं पडसाळी डॅम आहे. आणि ह्या साईडला जेवण वगैरे करण्याचं ठिकाण पण आहे. तर जेवण करण्यासाठी म्हणजे फॅमिली फॅमिली सकट आला असा तरी चालतंय. इकडे मस्त आहे बघण्यासाठी. बॅक कॅमेरातून तुम्हाला दाखवतो डॅम कसा आहे. आले ना, आला ना फोन आले.
काय कशाला काय टाक तिकडे.
ते तर थांब.
ते कशात कशात काढायचं हे ते येण्याचे की येण्या
आणि नाही नाही
ओके, आणि एकदा आणि एकदा आणि एकदा. हा हा बरोबर. हा
ए गाडीतला पेपर आणलं सुया.
धर की हातात पडेल.
गाडी ठेवली पेपर कुठं पेपर कुठं म्हणतोय तर
त्या गाडी ठेवल्या मग बाटली ठेवतात बघा नाही.
आता काढत काढायचं कशात ते
काढा पेपर घ्या पेपर.
जा घेऊन जा पेपर घेऊन.
कुठे पेपर आता भावा?
पेपर घ्या रे, पेपर घ्या.
नाही येणी येणी येणी
पेपरवर चालतंय ते. कांदा
पेपरवरच काढूया.
पेपरवर डबल टाकून येणी. अरे येणी या की.
हे किल्ली हे बघ, डिगीची किल्ली आहे बघ.
येळणी कुठे आहे ती मोठी?
अरे यायला इथं.
हे बघ, खराब झाली.
कांदा यावं आणि त्या टाकी हे त्यामुळे येतो.
येणी एकच आहे व्हय?
ते आणा नाही जाऊन सांगितलं पाहिजे
इथं या सूर्या तुला
काय मर्दा,
ए मर्दा, ए सूर्या, ए
गडग्या तुला
तुझं तुझं साहित्य आहे म्हणून.
याला सांगितलं तिथं थांब.
ओंक्या ओंक्या म्हटला मोठा चाकू आहे माझा म्हटला.
या असं घ्यायला.
त्याचं आता चाकू.
का माझं सगळं शिजू हे करूया, मगच हे करूया.
काय हे करूया ते करूया काय करूया सांगते ते दिल्या तिकडं.
नाग्या.
चुकी.